लसीकरणाची माहिती सांग आपल्या फॉलोअर्सला. धर सांग.
मैं नहीं बताऊंगा.
सांग. हं, काय करायचं आता? हं, ह्यांना द्यायचे, ह्यांना आपल्या ह्या पिल्ल्यांना द्यायचे. ह्या पिल्लांना काय करायचं? दे त्यांना लस दे. मागच्या लसीकरणाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एका मित्राने विचारलं होतं की पहिल आपण जेव्हा पहिली लसीकरण करतो तेव्हा ज्या डोळ्यात आपण वॅक्सिन सोडतो त्याच डोळ्यामध्ये सोडायचं का? तर आपण छोट्या पिल्लांना डोळ्यात आणि आपल्या ह्या मोठ्या पिल्लांना पाण्यात का देतो ह्याचं तुम्हाला मेन कारण सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक एक पिल्लू क्रेटमधून काढायचं आहे, त्यानंतर त्याच्या डोळ्यामध्ये असा एक थेंब सोडायचा आहे आणि त्यानंतर ते पिल्लू असं आतमध्ये सोड. शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आपल्या पिल्ल्यांचं करायचं आहे आपल्याला दुसरं लसीकरण. पहिलं लसीकरण आपल्या पिल्ल्यांचं झालेलं आहे. आता आपण आज दुसरं लसीकरण करत आहे. ह्या लसीचं नाव आहे Gumboro म्हणजे I B D. तर आपण ह्या लसीकरणाची पूर्ण प्रोसेस तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिल्लांचं लसीकरण करताना आपल्याकडे चार गोष्टी असणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे ए जा आज जा, तुला द्यायचं औषध जा. आपली वॅक्सिन पाडली खाली. सगळ्यात पहिलं आपल्याला सिरीज, ह्यामध्ये पावडर असते, यामध्ये पावडर असते. या यामधलं आपल्याला या यामधलं पाणी काढून आपल्याला ह्या पावडरमध्ये टाकून व्यवस्थित हलवून त्यानंतर आपल्याला ह्या ड्रॉपरच्या साहाय्याने त्यांच्या डोळ्यात सोडायचं आहे. तर ह्या चार गोष्टी आपल्याला असणं आवश्यक आहे आपल्याला पिल्लांना डोस देण्याआधी. आणि व्हिडिओच्या मध्ये मी तुम्हाला Gumboro लसीचे फायदे पण सांगणार आहे, का ही लस पिल्ल्यामध्ये सर्वात महत्त्वाची आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. आपली पिल्ले थोडीच आहेत, पण थोड्या पिल्लांची पण आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे की असे एक क्रेट घ्यायचं आहे. ह्या क्रेटमध्ये आपल्याला ही सगळी पिल्ली पहिल्यांदा काढून घ्यायची आहे क्रेटमध्ये, जेणेकरून एक पण पिल्लू आपलं विद लसीकरण न करता आत न राहिलं पाहिजे, ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर आता मी सगळी पिल्ली ह्या क्रेटमध्ये काढून घेतो.
पिल्ले आपण क्रेटमध्ये काढून घेतलेत, पण हे चार पिल्ले आहेत ना लई कडू आहेत, घावेने झालेत मला. मला आता धरतो पहिल्यांदा आणि मग व्हिडिओ चालू करतो. तर पिल्ले आपण सगळे क्रेटमध्ये काढून घेतले आहेत. आता आपल्याला लस मिक्स करायची आणि ह्यांना डोस द्यायचा आहे. लसीकरणाची माहिती सांग आपल्या फॉलोअर्सला, धर सांग सांग. काय करायचं आता? ह्यांना द्यायचे, ह्यांना आपल्या ह्या पिल्ल्यांना द्यायचे, ह्या पिल्लांना काय करायचं? दे त्यांना लस दे. <laughs> अरे अशीच नाही द्यायची आपल्याला, हे मिक्स करून त्यांच्या डोळ्यात एक एक थेंब टाकावं लागणार आहे. टाकली बघ. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या बॉटलमधलं पाणी काढून ह्या पावडरमध्ये आपल्याला टाकून मिक्स करून, ड्रॉपर कुठं आहे, ह्या ड्रॉपरच्या साहाय्याने आपल्याला पिल्लांच्या डोळ्यात सोडायचं. तर आपण ह्या बॉटलमधलं पाणी काढून घेऊया सगळ्यात पहिल्यांदा. तर आता आपण त्या बॉटलमधलं पाणी ह्यामध्ये काढून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित हलवून आपल्याला ह्या ड्रॉपरच्या साहाय्याने पिल्लांच्या डोळ्यामध्ये एक एक थेंब सोडायचा आहे. आता आपली लस व्यवस्थित बनली. आता आपण ह्यामधलं औषध काढून लस काढून ह्या बॉटलमध्ये काढून घेऊया. वॅक्सिन मेडिकलमधून आणल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आणि वॅक्सिन देण्यापूर्वी एक अर्धा तास आपल्याला वॅक्सिन फ्रीजमधून काढून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक एक पिल्लू क्रेटमधून काढायचा आहे. त्यानंतर त्याच्या डोळ्यामध्ये असा एक थेंब सोडायचा आहे आणि त्यानंतर ते पिल्लू असं आतमध्ये सोडून द्यायचं आहे. असं आपल्याला एक एक करून सगळ्या पिल्लांचे वॅक्सिन करून घ्यायचं आहे. मागच्या लसीकरणाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एका मित्राने विचारलं होतं की पहिल आपण जेव्हा पहिली लसीकरण करतो तेव्हा ज्या डोळ्यात आपण वॅक्सिन सोडतो त्याच डोळ्यामध्ये सोडायचं का? तर तसं काही नाही, आपल्याला कोणत्या पण डोळ्यात वॅक्सिन सोडली तरी चालतं, फक्त व्यवस्थित त्याच्या डोळ्यामध्ये गेली पाहिजे. आपण ह्याचीच फक्त काळजी घ्यायची, जेणेकरून आपल्या पिल्ल्याला कोणताही परत प्रॉब्लेम येऊ नये. आता तुम्हाला मी Gumboro लसी Gumboro लसीची माहिती सांगतो, म्हणजे ती लस दिल्यानंतर त्यानंतर आपल्याला काय फायदा होतो. तर Gumboro लसीचे एकूण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सहा फायदे सांगतो. पहिला फायदा आहे की आजारापासून संरक्षण, म्हणजे पिल्लांना येणारा सर्वात धोकादायक व्हायरल रोग ह्या लसीमुळे आपला टळू शकतो.
दुसरा सगळ्यात चांगला फायदा म्हणजे पिल्लांची इम्युनिटी वाढते, त्यामुळे पिल्लांची प्रतिकारक शक्तीसुद्धा बूस्ट होते आणि कोणत्याही रोगाला ते पिल्ले बळी पडत नाहीत. तिसरा आणि सगळ्या फार्मवर येणारा मेन प्रॉब्लेम म्हणजे मृत्यूदर. पिल्लामध्ये सगळ्यात जास्त मृत्यूदर होतो असे खूप जण म्हणतात. तर ह्या लसी ही लस आहे की पिल्ल्यांचा मृत्यूदरसुद्धा कमी करतो. तर कशी वेळेवर पिल्लांना जर आपण लस दिली तर पिल्ल्यांची मरण्याची शक्यता खूप कमी होते. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची, त्यामुळे जर आपला फायदा होतो तर पिल्ल्यांची वाढ ही चांगली होते. पिल्ल्यांची वाढ कशी चांगली होते तर पिल्ले आपली लस दिल्यामुळे रोगापासून सुरक्षित असतात, त्यामुळे त्यांची खाण्याची इच्छा आणि वजन वाढ चांगली होते, त्यामुळे पिल्ले आपले चांगले प्रकारे वाढतात. पाचवा, उत्पादनात वाढ. उत्पादनात वाढ कशी होते? आपण जर पिल्लांना वेळेवर बा जर लसीकरण केले सगळे तर त्यांची मोठे झाल्यानंतर ते कोंबड्यांचे स्वास्थ्यही चांगले होणार आणि कोंबड्यांचे स्वास्थ्य चांगले राहिल्यानंतर आपल्याला अंडी उत्पादन सुद्धा वाढणार आणि त्यांचं वजन पण व्यवस्थितपणे वाढणार. आणि सहावा आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या जे फार्मवर जे रोगाचा प्रसार थांबतो. कसा थांबतो? जर आपलं समजा एक पिल्लू आजारी असेल तर आपल्या त्या आजारी पिल्लाचे त्या पिल्लापासून आपल्या सगळ्या पिल्लांना इन्फेक्शन होतं, तर ही लस ते पण वाचवू वाचवते. म्हणजे व्हायरल इन्फेक्शन आपल्या फार्मवर कोणतंही येऊ देत नाही. म्हणून पिल्लांना लसीकरण देणं खूप महत्त्वाचं असतं. तर आपण पहिली वॅक्सिन ही ह्या छोट्या पिल्लावरून आपल्या मोठ्या पिल्लांना पण दिली होती. तर आपण हा दोनशे पिल्ल्याचा डोस आणला आहे, तर आपण मोठ्या पिल्लांना पण ती वॅक्सिन देणार आहे. म्हणून ही लस पिल्लामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. तर आपण पिल्ल्यांचं सगळ्या पिल्ल्यांचं व्यवस्थित लसीकरण पूर्ण केलेलं आहे. आता आपली एवढी वॅक्सिन राहिलेली आहे, ही आपण आपल्या मोठ्या पिल्लांना देणार आहे. चला ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर आपण छोट्या पिल्लांना डोळ्यात आणि आपल्या ह्या मोठ्या पिल्लांना पाण्यात का देतो ह्याचं तुम्हाला मेन कारण सांगतो. जे पिल्लं छोटे असतात ना, ते कोण पाणी पितं कोण पाणी पित नाही, त्यामुळे त्यांना डायरेक्ट डोळ्यातून दिलेली सर्वात बेस्ट राहते. आणि ह्यांना काय केलं तर मी संध्याकाळी आपण त्यांचं पाण्याचं भांडं त्यांच्या ह्या खोलीतून काढून आपण बाहेर ठेवलं होतं, जेणेकरून आता सगळ्या पिल्लांना खूप तहान लागले. जसे आपण ही वॅक्सिन जेव्हा या पाण्यामध्ये ओतेल तेव्हा सगळी पिल्ले हे पाणी व्यवस्थित पितात. बघा याची मस्ती.
पिल्ल्यांना खूप तहान लागले. आता आपण लस ओतून तुम्हाला दाखवतो ते लस आपले कसे एकदम व्यवस्थित पेतात ते. तर आता आपण यांची लस या पाण्यामध्ये ओतून घेऊया आणि व्यवस्थित हलवून हे यांना त्यांचं पाण्याचं भांडं ठेवून तुम्हाला दाखवतो. आता बघा, संध्याकाळी त्यांना पाणी न ठेवल्यामुळे आता ते वे-, एकदम व्यवस्थित लस सगळेजण पिणार आणि सगळ्यांना आपली सगळ्यांच्या शरीरात आपली व्यवस्थित लस जाणार. जर आपण त्यांना संध्याकाळी पाणी ठेवलं असतं तर आता त्यांनी असं पाणी एवढं आवडीनं पेलं नसतं, त्याचं ते मुख्य कारण आहे. आणि आता जे ते राहिले तिथं उभा राहिले ते पण नंतर इथे गर्दी कमी झाली की ते पण पिऊन घेतात. तर अशा प्रकारे आज आपण, अ, लहान पिल्लांचं आणि आपल्या मोठ्या पिल्लांचं पण दुसरं लसीकरण, म्हणजे ह्यांचं चौथं आहे आणि लहान पिल्लांचं दुसरं आहे. तर आपल्या ह्या पिल्लांचे चार लसीकरण पूर्ण झालेत आणि त्या पिल्लांचे दोन लसीकरण पूर्ण झालेत. आणि लसीकरणाचे फायदे तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आता एवढं पाणी पूर्ण संपतंय. गर्दी बघा कशी केली. चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या लसीकरणाची पद्धत जर योग्य वाटली असेल किंवा यामध्ये काही चुका असतील तर त्या पण आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून अशाच, अ, नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण भविष्यात अजून आपले अजून असे इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप महत्त्व महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर अपलोड होतील. चला भेटून दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.